नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज दोन पदरी गंठण बनवणार आहे. तर इथे मी मोठे मणी चार घेतलेले आहेत, स्क्रू मीडियम साईजचे गोल्डन मणी, दोन मंगळसूत्राच्या वाट्या, सोनेरी कलरचे मणी आणि काळे मणी. हे बघा, इथे मी व्हाईट धागा घेतलेला आहे, नायलॉनचाच आहे हा, आणि टेपपट्टी लावून घेतलेली आहे. तर दोन्ही पदर पकडून आपल्याला सुरुवातीला स्क्रू टाकायचा आहे. स्क्रू त्याच्यानंतर मागच्या साईडला थोडेसे काळे मणी टाकायचे आहेत आणि मग मंगळसूत्राची डिझाईन बनवायला तो सुरुवात करणार आहोत. तर हे बघा, दोन्ही साईडला आपल्याला म्हणजे दोन्ही पदरांमध्ये थोडे थोडे आपल्याला पाहिजे तेवढे मणी टाकायचे आहे. ते सारखेच टाकून घ्यायचे आणि बरोबर करून घ्यायचे. आता हे बघा, मी सुई इथे सोनेरी कलरचं मणी आणि सोनेरी कलरचं मणी दोन्ही पदरांमध्ये टाकलेलं आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला मीडियम जो गोल्डन मणी आहे तो घ्यायचा आहे. ह्या पदराची सुई आहे ना, तर ती ह्या गोल्डन मण्यामधून टाकायची. परत आता मी ह्या साईडच्या पदराची जी सुई आहे ना ती ह्या मण्यांमधून टाकणार आहे. म्हणजे उलटं पालटं ठे होत नाही, असं एकच साईड घ्यायची. तुम्हाला जी साईड योग्य वाटेल ना ती साईड घ्यायची आहे. तर आपण नेहमी उजव्या हाताने उजव्या हाताचा जास्त वापर करतो, त्याच्यामुळे उजव्या हाताची सुई घ्यायची आणि डाव्या हाताचा जो पदर आहे त्या पदरामधून त्या मण्यामधून गोल्डन टाकायची आहे. हे बघा, असं खेचत चालायचे आहेत मणी. आता हे बघा, मी इथे मणी ओवून घेतलेले आहे ती, आणि त्यानंतर गोल्डन मण्यामधून सुई टाकून असे व्यवस्थित आपल्याला हे पॅक करून द्यायचे आहे. तर इथे मी हे बघा चार मणी टाकलेले आहे ती, एक दोन तीन चार. तुम्हाला अजून हवे असेल तर अजून लांब वाढू शकता इथे, पण मी एवढं ठीक आहे. आता इथे आपल्याला साईडला काळ्या मण्यांचे असे पेट्या बनवू बनवायचे आहेत. आता इथे काळे मणी वावताना पण सेम प्रोसेस आहे. सुरुवातीला एक एक गोल्डन मणी टाकायचा आहे आणि आता इथे मी दोन मणी टाकणार आहे काळे. तर ह्या दोन्ही मण्यांमधून आपल्याला ही सुई काढायची आहे. तर व्यवस्थित असं बोटावर पकडायचं आणि मग सुई टाकायची, म्हणजे सुईमध्ये धागा गुंतत नाही अशा पद्धतीने.
आणि असं व्यवस्थित पदर सैल होतात तर ते व्यवस्थित आपल्याला असे पॅक करून द्यायचे आहेत. आता परत इथे सेम त्याच पद्धतीने सोनेरी कलरचे मणी दोन्ही पदरांमध्ये घ्यायचे आणि एका साईडला काळे मणी घ्यायचे आहेत. तर हे हातावर ठेवून पण पटापट येतं, पण सुरुवातीला सवय नसते त्याच्यामुळे ते लवकर जमत नाही. आणि ते त्याच्यामुळे काय करायचं, असं खाली धागा चिटकवून आणि मग बनवायला घ्यायचं. इतकी सुंदर होते ना डिझाईन आणि छान पण दिसते. तर मला बोटावर ठेवून पटापट येतं, असं खाली ठेवून थोडेसे धागे इकडे तिकडे होतात ना. दोन्ही आपल्याला पदर, इकडचा पदर परत ह्या साईडला घ्यावा लागतो, असं सगळं त्याच्यामुळे थोडासा टाईम जातो. पण असं बोटावर ठेवलं ना तर पटापट होतात. हे बघा आता इथे मी परत मणी टाकून घे, हे मणी लक्ष देऊन टाकायचे, म्हणजे हे साईडला जी जी डिझाईन झालेली आहे ना ही अशी तयार होते. त्याच्यामुळं एक जरी कमी झाला ना मणी तर ते व्यवस्थित वाटणार नाही आणि त्याची शोभाच जाईल असं असतं. आणि मग परत आपल्याला ते मणी काढून व्यवस्थित करावं लागतं, त्यापेक्षा लक्ष देऊन ते मणी टाकायचे आहे ते. हे बघा आता इथे जवळून बघितली तर हे बघा तशी डिझाईन स्पष्ट आपल्याला दिसते कसं वळवलेलं आहे ते. हे जे मणी आहे ते कडेने जातात आणि हे काळा आणि गोल्डन मणी मध्ये राहतात. तर आता इथे हे जे काळे मण्यांचे आहेत ना ते पाच आपल्याला बनवायचे आहेत लाईनी. हे बघा एक दोन तीन चार आणि पाच असं बनवणार आहेत. हे चार टाकायचे गोल्डन आणि हे पाच. तर आता परत इथे आपल्याला चार टाकायचे आहेत. तर मी हातावर घेऊन बनवणार आहे ते, ते सुद्धा तुम्हाला दाखवते मी. मणी पहिले मी वळून घेते आणि मग ब बनवते. आता ही दुसरी स्टेप आहे. तर अशा पद्धतीने मणी वळून घेतले ना आधी तरीसुद्धा चालतात. आता हे बघा इथे हे काळ्या मण्यानंतर हे साईडनी मणी येतात, ते सोनेरी तो टाकायचा, हे गोल्डन सोनेरी गोल्डन सोनेरी असे हे चार टाकायचे. नंतर परत इथे गोल्डन टाकायचा, त्याच्यानंतर दोन काळे गो गोल्डन दोन काळे गोल्डन, हे पण पाच वळून घ्यायचे आणि हे चार वळून घ्यायचे अशा पद्धतीने. आणि आता हे बघा आता मी इथे एक सुईमध्ये एक मणी वळून घेतलेला आहे. आणि आता एक टेपपट्टी ना मी काढून घेते, हातावर कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगते.
असं बोटाला एकदम असं पीळ पीळ घालायचा आणि असं पकडायचं. तर आपल्याला हे इथे मी वळून घेतलेलं आहे मणी, तर डायरेक्ट ह्या गोल्डन मण्यामधून टाकायचा आणि असं खेच खेचून व्यवस्थित पॅक करायचं. परत हे हा छोटा मणी आहे ना, छोटा मणी पुढे सोडायचा आणि गोल्डन मण्यामधून सुई टाकायची. तर ह्या बाजूला सुईमध्ये हा जो सोनेरी मणी आहे तो टाकून घ्यायचा आणि मगच आपल्याला तसं ववायचं आहे. हे बघा, परत आपल्याला हा छोटा मणी आहे तो पुढे ढकलायचा आणि गोल्डन मण्यामधून असं पटापट होतं. असं जर केलं ना तुम्हाला एकदा सवय झाली ना का ते एकदम झटपट मंगळसूत्र डिझाईन थोडी हार्ड असली तरीसुद्धा ती जमून जाते. आणि वळून झाला की हे बघा असं व्यवस्थित ते पॅक करत घ्यायचे आहे ती मणी, म्हणजे धागा व्यवस्थित खेचून घेतला ना मग ते बरोबर असं. आता गोल्डनमध्ये मणी एक पुढे ढकलायचा आणि काळ्या मण्यांमधून काढायचा आहे. तर ह्या साईडला सुईमध्ये टाकून आणि मग ह्या मण्यांमध्ये टाकायचं आहे. असं पकडायचं बोटावर, एक मणी तो जो सोनेरी आहे तो पुढे ढकलायचा आणि ह्या दोन मण्यामधून अशा पद्धतीने खूप सोपं आहे. ते खाली आपण चिकटपट्टी लावतो ना तेव्हा मग पद पदर आदला बदली होतात, मग परत ते आपल्याला सरळ करावं लागतात त्याच्या त्याच्या ठिकाणी, तर त्याच्यामध्ये थोडा वेळ जातो. पण असं जर बोटावर वळून घेतलं ना, अशी बोटावर केलं ना तर मग आपला टाईम पण वाचतो आणि डिझाईन पण बनवून होते पटापट. धागा लांब असल्यामुळे ना थोडं लक्ष द्यायचं मणी घालताना, ते पीळ पीळ पडतो मग धाग्याचा, तर त्याच्यामुळे थोडंसं मग गाठण वगैरे बसायची भीती वाटते. हे बघा आपलं किती झटपट झालं, मगाशी वेळ लागला पण आता ज्या दोन पेट्या बनवल्या होत्या ना त्या एकदम झटपट आपल्या बनवून झालेल्या आहेत. मी ते दाखवते तुम्हाला.
हे बघा, हे मी दोन पहिले सुरुवातीला खाली ठेवून बनवून दाखवले होते आणि हे हे आणि हे आत्ता मी हातावर बनवले. बघा किती पटकन झालं. तर अशाच पद्धतीने मी पुढे हातावरच बनवणार आहे, मी असं ठेवून नाही बनवत, वळून आणि पटापट तेव्हाच ते कंप्लीट होईल पटापट. आता इथे मध्ये वाटी ववायची आहे. तर हे काळ्या मण्यानंतर आपल्याला असे दोन मणी टाकून घ्यायचे, त्याच्यानंतर गोल्डन मणी टाकायचा आहे मोठा. दोन्ही सुयांमधून आपल्याला हे मंगळसूत्र ववायचं आहे. त्याच्यानंतर वाटी टाकायची, साईडनी परत मोठा मणी, त्यानंतर हे बघा इथे मी क्रिस्टल मणी, त्याच्या बाजूने काळा मणी छोटा मोठा छोटा असे मध्ये टाकलेले आहेत. साईडनी परत आपल्याला मोठा मणी, त्याच्यानंतर हे दोन वाट्यांमध्ये एकदम चिपकून राहू नये म्हणून थोडेसे मी हे मणी टाकलेले आहे ते. आणि आता आपल्याला साईडनी परत एक मोठा मणी टाकायचा आहे. साईडनी परत हा मोठा मणी, त्याच्यानंतर हे बघा सोनेरी कलरचे मणी पण एक एक टाकून घ्यायचे आहे दोन्ही पदरांमध्ये. आणि आता हे काळे मणी जे आहेत ना ते आपल्याला इथे बनवायचे आहेत. आता हे बघा ह्या साईडला बनवायचे आहेत आपल्याला. ह्या साईडला मी चार काळे मणी टाकलेले आहेत, ते एक दोन तीन आणि चार, तर इथे पण आपल्याला तेवढे टाकून घ्यायचे आहेत. आता हे बघा इथे हे सहा मणी, हे जे गोल्डन मणी आहेत ना असे सहा पेट्या बनलेल्या आहेत. तर आता लास्टला फक्त आपल्याला काळे मणी टाकून घ्यायचे आहेत. तर जेवढे त्या साईडला टाकले होते ना तेवढे टाकून घ्यायचे आहेत आपण, बरोबर मोजून मोजून टाकले तरीसुद्धा चालतील किंवा मग व्यवस्थित ते आपल्याला माप घ्यायचं आहे, म्हणजे जेवढे टाकले ना व्यवस्थित पदराला पदर लावून आणि मग टाकायचे आहेत. आणि याच्यानंतर आपल्याला स्क्रू टाकायचा आहे. तर तुम्हाला अजून लांब हवं असेल तर तसं तुम्ही वाढू शकता. हे बघा असं. आता इथे हे मणी जे आहेत ना हे एकदम आपण पॅक केलेले आहे, त्याच्यामुळे पुढे जो धागा राहतो ना नेहमी तो धागा राहत नाही. आता इथे आता आपल्याला काही असं काढून घ्यायची किंवा पुढे सरकवायची गरज नाही. धाग्यामधून टेपपट्टी जी लावतो ना आपण तिथे ते काढली नाही तरीसुद्धा चालेल. आता आता इथे फक्त आपल्याला सुया ज्या असतात ना ते काढून घ्यायचे आहे ते, आणि थोडासा धागा आपल्याला ठेवायचा आहे गाठण बांधायला. तर हे बघा इथे मी इथे व्यवस्थित स्क्रूच्या इथे पकडून गाठण मारून घेते दोन तीन ते तीन.
जेव्हा आपण असे पदरातून बा बांधतो ना तर तेव्हा कसं थोडीशी जागा ठेवतो चिपकायला. आता इथे पूर्ण आपण घट्ट ही जी गंठण आहे ती एकदम घट्ट बनवलेली आहे. हे बघा, आता इथे तीन गाठी मारल्यात मी, व्यवस्थित मोठी गाठ आलेली आहे आणि अशी आतमध्ये ढकलून द्यायची तिला आणि उरलेला धागा तो परत कापून आणि चिपकवून द्यायचा आहे. हे बघा, आता एवढा ठेवलेला आहे मी चिपकवत आणि मी असं दिव्याला लावेल आणि बोटाने असं प्रेस करत करत थोडंसं असं इकडे न्यायचं आहे, म्हणजे अशी चपटी करून द्यायची आहे. असं एकदम चिपकवून असं हे नाही करायचं, अशी चपटी म्हणजे ही जी गाठण असते ना ती निसटत नाही. हे बघा, आपलं सुंदर पद्धतीने असं गंठण तयार झालेलं आहे आणि खूप सुंदर असं दिसतं. तर खूप कमी वेळेत कमी खर्चात आणि आपल्याजवळ जर सोन्याचे एवढे मणी असतील तर अशा पद्धतीने आपल्याला घरच्या घरी आणि बाहेर खूप पैसे घेतात, परंतु अशा अशी जी डिझाईन आहे ना ती बनवून पण भेटत नाही. तुम्ही विचारून बघा, तर तुम्ही स्वतः जर बनवली ना घरी तर ती तुम्हाला छान आणि सुंदरसुद्धा वाटेल आणि मनापासून तुम्ही ती घालू पण शकाल. तर अशा पद्धतीने व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.